नमस्कार, मी सतीश माने. या ठिकाणी आपण लक्ष्मण इंगळे पाटलांच्या पपईच्या प्लॉटमध्ये आहे. तर पपईमध्ये एक त्यांना काय इश्यू होते ते एक त्यांना विनंती करतो की त्यांनी प्रथम सांगा आणि त्या इश्यूवरती मात करण्यासाठी त्यांनी ICLच्या कोणत्या ग्रेडचा वापर केला आहे, काय डोसेस होते प्रति एकरी हे सांगा आणि आज काय परिस्थिती बागेमध्ये वाटते हे थोडक्यात तुम्ही आम्हाला सांगा.
नमस्कार सर, मी लक्ष्मण पाटील इंगळे, चित्तलवाडी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर 9673828850. मी या शेतात माझ्या 9 एकर पपई लावलेली आहे. त्या 9 एकर पपईत म्हणजे मी 20 जूनले लागवण केली, तर आजची तारीख आहे 10 डिसेंबर. तर आजच्या 20-25 दिवस अगोदर अजिबात माल नव्हता आले. तर अशी कंडिशन होती, फुलं लागत नव्हते, लागले की ते जळत होते. मग करता करता ते झाडं असे खाली राहत गेले, असे 2 फूट, 3 फूट, 4 फूट, 3-3 4-4 फुटाला खाली राहत गेले. पण एक दिवस बिहाळे साहेब भेटले आणि बिहाळे साहेबले हा विषय सांगितला. ते म्हणत चला प्लॉटमध्ये मला पाहू द्या. त्यानं पाहिलं आणि सांगितलं, म्हणत अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही रिलॅक्स राहा म्हणत, मी सांगतो ते याले सोडा म्हणत, डुबीत म्हणून तुम्ही टाका आणत पैसे. मग मी म्हटलं बा तुम्ही एक वेळा सांगा, मी काही सोडायला तयार आहे म्हटलं, नाही तर मी हा प्लॉट मोडून राहिलो. तर बिहाळे साहेब म्हणत तुम्ही याला मॅकफॉस द्या एकरी 5 किलो 7व्या दिवशी.
अच्छा अच्छा.
तर एकरी 7 किलो मॅकफॉस सांगितलं आणि 7व्या दिवशी 12-6-22 ते 5 किलो, नंतर परत मॅकफॉस 5 किलो 7व्या दिवशी, असं इंटरनेट चालू ठेवा म्हणत. मग हा खतं देत राहिलो ते ICLचे हे 2 ग्रेड, तर ते 2-2 वेळा गेले, म्हणजे 4च वेळा गेले.
म्हणजे एक आड एक तुम्ही खतं देत राहिले. हां हां.
तर त्याचे रिझल्ट इतके आले की या बिहाळे साहेब काय तुम्ही कंपनीच्या कोण्याच माणसानं सांगायची जरूरत नाही, मॅच इतक्या लोकांना सांगितलं की म्हटलं बा मला काही कंपनीच्या इकडून कुठून काही म्हणजे भेटत नाही ना, काही नाही ना, मला काही ॲडव्हर्टाईज करायला पाठवायला नाही, पण माझ्या वावरात इतका रिझल्ट आहे म्हटलं की शानच नाही कोण्या कंपनीची, म्हटलं इतका रिझल्ट येईन म्हणून. त्याच्यानं मला त्या मॅकफॉसचा आणि ते 12-6-22चा खूप रिझल्ट आला, खूप खूप. आणि त्या केळीचाही बाजूनच केळीचा प्लॉट आहे, त्याच्यातही ते बनाना 1 3 वेळा झालं, तेही 7व्या दिवशी 5 किलो 5 किलोच्या प्रमाणात चालू आहे ते. पण ICLचं एकच सांगतो साहेब, म्हणजे मोठेपणा नाही आहे हा, अजिबातही मोठेपणा नाही. त्याची जी क्वालिटी आहे की नाही ते आज रोजी मला तरी वाटते, जशी ते म्हणतात ना, जशी माणसाच्या हृदयाला रक्ताची गरज आहे किंवा गाडीच्या इंजिनला ऑइलची गरज आहे, तशी शेतकऱ्याच्या शेतीला फक्त ICLची गरज आहे, एवढं मला वाटते.
वा, खूप छान.
बस, बाकी तर काही नाही आहे माझ्याकडे सांगायचं.
निश्चितच तुमच्या या बोलक्या प्रतिसादाबद्दल मी पुनश्च ICLच्या वतीनं तुमचा आभार मानतो आणि शाश्वती देतो की निश्चितच ICLची उत्पादनं शेतकऱ्याच्या जमिनीची गुणवत्ता, सुपीकता टिकवून शेतकऱ्याच्या जीवनमानामध्ये आर्थिक सघनता आणण्यामध्ये निश्चितच चांगली ठरतील.
100% 100% सर.
धन्यवाद.
धन्यवाद.